नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. पहलगाममध्ये पर्यटकांवरती बेछूट गोळीबार करणारे दहशतवादी ते मुस्लिम होते, पण ते पाकिस्तानी मुस्लिम होते. या दहशतवाद्यांनी जेव्हा गोळीबार सुरू केला तेव्हा धाडसानं पुढे जाणारा, त्यांना रोखू पाहणारा आणि मग आपल्या छातीवर गोळ्या घेऊन मरण पावलेला सय्यद आदिल हा मात्र होता भारतीय मुस्लिम. हा हल्ला सुरू झाला तेव्हा लगबगीनं, तत्परतेनं आपापले जे पर्यटक आहेत त्यांना खाली घेऊन जाणारे, त्यांना आश्रय देणारे सगळे जे होते ते होते भारतीय मुस्लिम. अँब्युलन्समधून पर्यटकांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणारे होते भारतीय मुस्लिम. त्यांच्यावरती उपचार करणारे डॉक्टर हे देखील होते भारतीय मुस्लिम. हा प्रकार घडल्यानंतर त्याच दिवशी काश्मीरमध्ये रस्त्यावर आलेले आणि या कृत्याचा, दहशतवादाचा विरोध करणारे, निषेध करणारे होते भारतीय मुस्लिम. आणि तरीही या घडलेल्या घटनेसाठी भक्त मंडळी कोणाला दोष देत आहेत? जेव्हा ही घटना पहलगाममध्ये घडली तेव्हा त्या ठिकाणी एकही पोलीस नव्हता किंवा एकही लष्करी जवान नव्हता. सुरक्षा व्यवस्थेमध्ये ही जी त्रुटी राहिली याचा दोष, याची जबाबदारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आहे. परंतु भक्त मंडळी अमित शहा यांना दोष देत नाहीयेत किंवा अमित शहा यांच्या राजीनाम्याचीही मागणी करत नाहीयेत. ते दोष देत आहेत भारतीय मुसलमानांना. आणि पाकिस्तानी दहशतवाद्यांना देखील नेमकं हेच हवंय. भारतामध्ये सामाजिक सौहार्द जितका बिघडेल, भारतामध्ये हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये द्वेषाचं आणि हिंसेचं वातावरण जितकं अधिक निर्माण होईल तितकं आपल्या कृत्याला, आपल्या दहशतवादी कृत्याला यश आलंय असं पाकिस्तानला वाटेल. आणि पाकिस्तानच्या या इच्छेची जणू काही सुपारीच घेतली आहे अशा पद्धतीने भारतातील भक्त मंडळी हे व्यक्त होऊ लागलेत. आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर, आपल्या व्हॉट्सॲप चॅटमध्ये, फेसबुकमधल्या पोस्टवर, इंस्टाग्राममधल्या पोस्टवर किंवा ट्विटरवरच्या पोस्टवरती ते आता एक नारा लावायला लागले आणि तो म्हणजे मुसलमानांवरती आर्थिक बहिष्कार टाका, मुसलमानांकडून फळं घेऊ नका, मुसलमानांच्या रिक्षा किंवा टॅक्सीमध्ये बसू नका, मुसलमानांचं जे दुकान आहे तिथून वस्तू घेऊ नका, त्यांची आर्थिक कोंडी करा असं आवाहन ते करायला लागले. सोलापूरमध्ये काही मुलं तसं पोस्टर घेऊन थांबली तर कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये भलं मोठं होर्डिंगच त्यांनी लावलं. तर खबरदार भक्त मित्रांनो, जर तुम्ही मुसलमानांवर आर्थिक बहिष्कार टाकण्याचा विचार करत असाल, तसं आव्हान करत असाल तर लक्षात ठेवा, हे गुन्हेगारी कृत्य आहे. भारतीय न्याय संहिता 2023 या कायद्याचं कलम 19 काय आहे एकदा तपासून घ्या. या कलमामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की धार्मिक आधारावरती जर तुम्ही द्वेषाचं, वैमनस्याचं, शत्रुत्वाचं असं वातावरण निर्माण करत असाल, त्या संदर्भाने काही बोलत असाल, त्या संदर्भाने काही लिहित असाल तर तो कायद्यानं गुन्हा आहे. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारनं त्या संदर्भात विशेष वेगळा असा कायदाच केलेला आहे. या कायद्याचं नाव आहे महाराष्ट्र सामाजिक बहिष्कार प्रतिबंध आणि निर्बंध अधिनियम. या अधिनियमाचं जे कलम 3 आहे ते कलम 3 स्पष्टपणे असं सांगतंय की जी वेगवेगळी कारणं आहेत त्याच्यात एक धार्मिक कारण देखील आहे. त्या आधारावरती जर तुम्ही आर्थिक बहिष्कार करत असाल, जर आर्थिक कोंडी करत असाल तर तो त्या कलम 3 नुसार गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा आहे. या दोन्ही ज्या तरतुदी आहेत या दखलपात्र स्वरूपाच्या आहेत. याचा अर्थ असा होतो की पोलीस स्वतःहून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या संदर्भाने गुन्हा दाखल करू शकतात, तात्काळ अटक देखील करू शकतात. शिवाय हा जो गुन्हा आहे या दोन्ही कायद्यांमध्ये हे जे गुन्हे आहेत ते अजामीन पात्र अशा स्वरूपाचे आहेत. म्हणजे जोपर्यंत कोर्ट तुम्हाला जामीन देत नाही तोपर्यंत तो अटक केल्यानंतर तुम्हाला तातडीनं सुटका नाही, तुम्हाला तातडीनं जामीन. या दोन्ही कायद्यांमध्ये शिक्षेची जी तरतूद आहे ती 3 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास अशी आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर असं काही बहिष्काराचं कृत्य केलं, तसं होर्डिंग लावलं, तशी पोस्ट फेसबुक, ट्विटर किंवा इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सॲपवरती जर टाकली आणि त्याच्यामध्ये जर तथ्य आढळलं तर 3 वर्षापर्यंत तुम्हाला तुरुंगवास भोगावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संदर्भामध्ये गुन्हा दाखल कोण करू शकतो? तर पोलीस स्वतःहून याची दखल घेऊ शकतात, सुओ मोटू अशी दखल घेऊ शकतात, किंवा जी पीडित व्यक्ती आहे ती तर त्या संदर्भाने गुन्हा दाखल करूच शकते, पण याशिवाय इतर कोणतीही व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ता यांच्या निदर्शनास जर ती गोष्ट आली आणि त्यांनी पोलिसांच्या निदर्शनास ती आणून दिली तरी देखील गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणजेच आर्थिक किंवा सामाजिक बहिष्कार टाकण्याचं हे जे कृत्य आहे ते अत्यंत गंभीर स्वरूपाचं असं कृत्य आहे. भक्त मित्रांनो, 3 वर्ष तुरुंगात जाण्याची जर तुमची तयारी असेल तर जरूर तुम्ही आर्थिक बहिष्काराचं आवाहन करा, तुमच्यावरती आम्ही लक्ष ठेवून आहोत. मित्रांनो, तुमच्या अवतीभोवती कोणीही असं आवाहन करताना दिसला, जर कोणी फेसबुक पोस्ट केली किंवा व्हॉट्सॲपवरती अशा प्रकारचा जर मेसेज टाकला तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका किंवा काय हा द्वेष वाढलाय आता आपण काय करणार असं हतबलही होऊ नका. तातडीनं तुम्ही पोलिसांच्या ही गोष्ट निदर्शनास आणून द्या. पोलिसांना त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल करावाच लागेल आणि तात्काळ ज्यांनी या प्रकारचं आवाहन केलेलं आहे त्यांना देखील अटक करावी लागेल. शेवटी एकच गोष्ट आपण लक्षात ठेवूया, न तेरा है न मेरा है ये हिंदुस्तान सबका है. न तेरा है न मेरा है ये हिंदुस्तान सबका है, नहीं समझी गई ये बात तो नुकसान सबका है.